Good evening, welcome to my new vlog. आज खूप दिवसानंतर मी लाँग व्हिडिओ टाकते आहे. दुपारची वेळ होती, त्रिशाला खूप भूक लागली होती आणि आज दोघीही आम्ही दुपारीच घरी आलो होतो स्कूलमधनं, कारण तिची युनिट टेस्ट चालू असल्यामुळं हाफ डे स्कूल असतं. तिला खूप भूक लागली होती, तर मग पिझ्झा ऑर्डर केला होता. तिची इच्छा होती, मग केला होता. तसं जंक फूड आम्ही तिला फार नाही देत, फार नाही म्हणजे देतच नाही शक्यतो. आज पण खूप दिवसानंतर काय तर खूप महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल पिझ्झा ऑर्डर केला होता. त्यानंतर माझी सकाळची सगळी कामं पेंडिंग होती, तर मी आधी ती करून घेतली. त्यानंतर कपडेही वाळत घालायचे बाकी होते, ते पण केले. आणि त्यानंतर मी इथे संध्याकाळ झाली होती आणि स्वयंपाकाची तयारी करत होती. स्वयंपाकामध्ये मला आज बनवायची होती चवळीची भाजी. कारण कसं ना, आता आज म्हणजे हा फ्रायडेचा व्हिडिओ आहे आणि मी भाजीपाला कसा संडे टू संडे आणत असते आणि फ्रायडे सॅटर्डे म्हटलं की घरातली भाजीपाला जो आहेत ना तो संपत येतो. मग असं कडधान्य करावं लागतं. कडधान्य पण माझ्याकडे भरपूर असतं. तर मग मला आज बनवायची होती चवळीची भाजी. त्यासाठी मी आदल्या दिवशी चवळी भिजत टाकलेली होती आणि मस्त मसाल्याची भाजी केली चवळीची. आधी तर मी मिक्सरमधून खोबरं आणि कांदा बारीक करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, त्यानंतर कढीपत्ता आणि जे वाटण आपण वाटून घेतलं होतं मसाल्यासाठी ते ॲड केलं. त्यानंतर ते छान असं भाजून घेतलं. कारण कसं ना, मसाला जितका जास्त असं भाजला जातो ना किंवा खोबरं वगैरे, तर खूप छान अशी तरी येते आणि भाजी पण टेस्टी लागते. त्यानंतर यामध्ये केले होते मसाले ॲड. आधी हळद केली, त्यानंतर धने पावडर ॲड केली, त्यानंतर गरम मसाला ॲड केला थोडा थोडा आणि कांदा लसूण मसाला. आणि त्या मिक्सरच्या भांड्यामधलं जसं पाणी थोडंसं आहे ना त्यामध्ये ॲड केलं होतं मी. आणि झाकण ठेवून छान मसाला परतू दिला थोडा वेळ. हा वीक जो होता ना तो खूप हेक्टिक होता, कारण कसं 26 जानेवारी पण संडेला आल्यामुळे ना बिलकुल सुट्टी नव्हती, अजिबात सुट्टी नव्हती आणि खूप असं दमल्यासारखं होत होतं बिलकुल. त्यामुळे व्हिडिओ पण मी काही शूट नव्हते केले ह्या वीकमध्ये. त्यानंतर मी चवळी जी आहेत ना ती उकडून घेतली होती, मीठ टाकून उकडून घेतली होती थोडी आणि नंतर चवळी ॲड केली. आणि चवळीची मसाल्याची भाजी केली होती, मग त्यामुळे पोळ्या नव्हत्या करायच्या, मला करायची होती ज्वारीची भाकरी. तर इथे मी ज्वारीची भाकरी करत होते आणि ज्वारीच्या भाकरीमध्ये ना मी गरम पाणी ॲड केलं, कारण म्हणजे मी फर्स्ट टाईम करते ज्वारीची भाकरी, पण मी असं एक व्हिडिओमध्येच बघितलेलं ॲक्च्युली यूट्यूबला की ज्वारीच्या भाकरीमध्ये म्हणजे गरम पाण्यामध्ये जर पीठ भिजवलं ना ज्वारीच्या भाकरीचं तर भाकरी तुटत नाही. तर म्हटलं चला आपण ट्राय करून बघूया. पण माझी तुटली होती थोडी, असे थोडी थोडी अशी गेले होते, म्हणजे थोडी थोडी तुटली होती ती.
गरम पाण्यामध्ये भिजवलं होतं मी, पण मग तरी का बरं काय माहिती. तशी माझी बाजरीची भाकरी जी आहेत ना ती खूप छान येते, पण ज्वारीची भाकरी इतकी चांगली नाही जमत मला. त्यानंतर भाकरी करून झाल्यानंतर मी घेतलं होतं जेवणासाठी. तर जेवणासाठी आज मस्त चवळीची भाजी, ज्वारीच्या भाकरी, कांदा, पापड आणि भात केला होता. त्यानंतर इथे मी ना असं kitchen च्या इथे ना छोटे छोटे असे काचेचे कंटेनर ठेवलेले आहेत, म्हणजे बरण्या ठेवलेल्या आहेत काचेच्या, ज्याच्यामध्ये मी सर्व मसाले ठेवत असते. मग ते मी दुपारी येऊन ना ते मी सर्व असं धुतलं होतं, kitchen ओटा छान धुतला होता मी. तर मग त्या बरण्या रिकाम्या झाल्या होत्या, मग त्यामध्ये मी आता मसाले फिल करत होती. कारण कसं मसाले फिल केल्यानंतर आहे ना असं म्हणजे स्वयंपाक करता करता ना ते हाताजवळ असलं ना तर घ्यायला जरा बरं पडतं, त्यामुळे मी सर्व मसाले फिल करून घेत होती. आणि माझे ना डीमार्टमधनं असं मी एक्स्ट्रा आणत असती आणि ते मग नंतर म्हणजे कसं रिकामं झाल्यानंतर ते फिल करून ठेवते. मसाले पण भरपूर आणत असते मी, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, त्यानंतर गरम मसाला, भरपूर मसाले असतात माझ्याकडे. शक्यतो मी डीमार्टला गेली ना किराणा आणण्यासाठी तर सर्व घेऊन येत असते, कारण छोट्या छोट्या गोष्टींसाठी ते खाली दुकानात जायचं आणि आणायचं इतका वेळही नसतो आणि कंटाळाही येतो. त्यामुळे खूप छोट्या छोट्या गोष्टी पण मी डीमार्टमधनंच भरत असते. आपण जे किराणा करायला जातो ना तेव्हाच आणत असते. सर्व काम आवरून झाल्यानंतर मी हे काम करत होते आणि वाजले होते रात्रीचे I think 10:30 वाजून गेले होते. पण म्हटलं आत्ता जर हे काम पेंडिंग राहिलं ना तर पेंडिंगच राहील, त्यामुळं म्हटलं नकोच पेंडिंग ठेवायला. आणि अजून एक कारण होतं हा जो उत्साह असण्याचा, कारण ना संडे <laughs> जवळ आलेला होता आणि खूप दिवसानंतर आज संडेला सुट्टी मिळणार होती, कारण 26 जानेवारी असल्यामुळं आमचं सॅटर्डेलाही सुट्टी नव्हती, संडेलाही सुट्टी नव्हती आणि पूर्ण वीक कंटिन्यू वर्किंग, त्याच्या आधीचा वीक पण वर्किंग होता, त्यामुळं खूप भयंकर दमल्यासारखं झालेलं होतं. त्यामुळे मी ठरवलं होतं की संडेच्या आधी सर्व कामं करायची आणि संडेला फक्त आणि फक्त आराम करायचा. पण बघू आता ठरवलेलं आहे तसं होतं की नाही ते. आणि हे जे आहेत ना हे मी मेशोवरनं ऑर्डर केलेलं आहे. तर खूप छान वाटतं इथं kitchen च्या इथे आणि घ्यायलाही बरं पडतं आपल्याला, हाताशी जवळ जवळ पडतं.
त्यानंतर मला ॲक्च्युली ना दुसऱ्या दिवशी माझी होती PTA meeting, तर मला ना साडी घालायची होती. तर मग फायनली 11 वाजता मी असा बेड ओपन केला होता साडी घालण्यास, म्हणजे साडी काढण्यासाठी. म्हटलं कसं आधीच, कारण लवकर जायचं होतं सकाळी आणि आदल्या दिवशीच जर साडी वगैरे काढून ठेवलं ना तर मग सकाळी असं घाईघाई होत नाही. तर विचार करत होते मी की इथं कुठली साडी घालू, आणि माझ्या डोक्यात हेही चालू होतं की सकाळी उठून मला म्हणजे असं कॉटन वगैरे कसं मिऱ्या वगैरे त्याचं लवकर पडत नाही आणि माझा अजिबात मूड नव्हता की साडीत कसं मिऱ्या वगैरे किंवा त्याच्यावरनं स्ट्रेटनिंग फिरवायचं, त्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित करायचं. त्यामुळे माझ्या डोक्यात होतं की सिम्पलशीच साडी घालावा. आणि इथं मी मिस्टरांना विचारत होती कुठली घालू कुठली घालू, <laughs> आणि ते मला न बघता सांगत होते की हा घाली. <laughs> तर फायनली मी ही साडी चूज केली होती घालण्यासाठी. सिम्पल आहे. माझ्या डोक्यात फक्त एवढंच होतं की सकाळी उठून मला ना असं जास्त साडीसाठी जास्त वेळ द्यायला नको, सिम्पल पटकन अशी घालता आली पाहिजे. कारण कसं साडी जरी चूज केली तरी पण त्यावरती परत मग बँगल्स, त्यानंतर साडी पिन वगैरे सर्वच ते काढून ठेवावं लागतं रात्रीच, नाही तर सकाळी सकाळी ना खूपच घाई होऊन जाते. आणि साडी काय डेली यूज आपण करत नाही, म्हणजे मी तरी स्पेशली नाही करत डेली यूज, त्यामुळे मला पिना वगैरे सर्वच असं शोधून ठेवावं लागतं. मी ॲक्च्युली ना आणून ठेवत असते, पण कसं होतं ना त्रिशा घरात असल्यामुळे ती कुठं काय टाकते काही समजत नाही, त्यामुळे मला सगळं आधीच असं रेडी करून ठेवावं लागतं. तर असा काही होता आजचा दिवस, पूर्ण हेक्टिक होता आणि हा वीकच ॲक्च्युली खूपच हेक्टिक गेला. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.